नमस्ते, Astro Guide Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण विवाह कुंडली मिलन करत असताना जो मृत्यू षडाष्टक दोष आहे याविषयी चर्चा करणार आहोत. अर्थात कुंडली मिलन करत असताना, चंद्र गुणी मिलन करत असताना जो मृत्यू षडाष्टक योग येतो त्या मृत्यू षडाष्टक योगाविषयी आपण चर्चा करणार आहोत. हा मृत्यू षडाष्टक योग अर्थात गुणमिलन करत असताना मृत्यू षडाष्टक योग वर्ज्य दोष दिलेला आहे, परंतु हा मृत्यू षडाष्टक योग कशा प्रकारे परिणाम करतो याचा आज आढावा आपण घेणार आहोत. वधूवरांचे गुणमिलन करत असताना ठराविक राशींचा ठराविक राशींबरोबर मृत्यू षडाष्टक योग दिलेला असतो. या मृत्यू षडाष्टक योगाचे काय परिणाम होतात याची चर्चा आज आपण करणार आहोत. मृत्यू षडाष्टक योग हा मेष राशीच्या स्त्री पुरुषाचा अथवा स्त्रीचा कन्या राशीबरोबर मृत्यू षडाष्टक योग होतो. तसेच वृषभ राशीचा मृत्यू षडाष्टक योग धनुराशीबरोबर होतो. मिथुन राशीचा मृत्यू षडाष्टक योग वृश्चिक राशीबरोबर होतो. कर्क राशीचा मृत्यू षडाष्टक योग कुंभ राशीबरोबर होतो. सिंह राशीचा मृत्यू षडाष्टक योग मकर राशीबरोबर होतो व तूळ राशीचा मृत्यू षडाष्टक योग मीन राशीबरोबर होतो. अर्थात या मेष राशीचा कन्या राशीबरोबर षडाष्टक योग होतो तो मृत्यू षडाष्टक योग असतो. तसेच या मेष राशीचा वृश्चिक राशीबरोबर जो षडाष्टक योग होतो तो प्रीती षडाष्टक योग असतो. म्हणजेच प्रत्येक राशीचा एका राशीबरोबर मृत्यू षडाष्टक योग होत असतो व दुसऱ्या राशीबरोबर प्रीती षडाष्टक योग होत असतो. या प्रीती षडाष्टक योगामध्ये विवाह करण्यास हरकत नसते, परंतु मृत्यू षडाष्टक योग विवाह वर्ज्य दोष दिलेला आहे. परंतु या मृत्यू षडाष्टक योगामध्येही जर नवांश स्वामींची मैत्री असेल, अर्थात एका राशीमध्ये 9 भाग वेगवेगळे केले जातात, त्यालाच नवमांश म्हणतात. तर त्या नवमांश स्वामींची जर मैत्री असेल, राशी स्वामींची, नवमांश राशी स्वामींची जर मैत्री असेल तर विवाह करण्यास या मृत्यू षडाष्टक योगामध्ये हरकत नसते. मृत्यू षडाष्टक योग म्हणजे काय? मृत्यू षडाष्टक योग म्हणजे प्रत्यक्ष मृत्यू दाखवत नाही, तर स्वभावाची एकमेकाची वेगवेगळी टोकं दाखवतो. अर्थात स्वभावाचा मृत्यू, अर्थात या स्वभावामुळे दोघांचा स्वभाव एकमेकाशी न पटणे, एकमेकाचे स्वभाव टोकाचे असणे, वेगवेगळे असणे दर्शवतो हा मृत्यू षडाष्टक योग. अर्थात मेष राशी व कन्या राशी यामध्ये मृत्यू षडाष्टक योग होतो. म्हणजेच काय होते तर मेष राशीचा स्वभाव हा मेष राशी आक्रमक आहे, मेष राशी ही अविचारी आहे, मेष राशी ही अगोदर कृती मग विचार करणारी राशी आहे, मेष राशी ही कुठलेही काम जलद गतीने करणारी राशी आहे, मेष राशी पराक्रमी राशी आहे, मेष राशी शूर राशी आहे, मेष राशी ही मंगळाची राशी आहे व कन्या राशी ही बुधाची राशी आहे. दोन्ही राशी स्वामी शत्रू राशी आहेत, म्हणजे बुध आणि मंगळ हे दोन ग्रह एकमेकाचे शत्रू आहेत.
मंगळ ग्रह व्यक्तीचा स्वभाव आक्रमक ठेवतो. बुधाची राशी कन्या राशी ही चिकित्सक आहे, बुद्धिमान राशी आहे, कुठलेही काम विचाराने करणारी राशी आहे, संशयी राशी आहे, थोडीशी चिकित्सकपणा जास्त असतो, कोणतेही कार्य विचार करून करणारी राशी आहे कन्या राशी. त्यामुळे या व मेष राशी त्याच्या विरुद्ध राशी आहे, स्वभावाची राशी आहे. त्यामुळे या राशींचा स्वभाव एकमेकाशी पटत नाही या राशींचा, त्यामुळे दोघांचे वाद होण्याची शक्यता राहते. अशा प्रकारे या मृत्यू षडाष्टक योग काम करत असतो. परंतु नवम स्वामीची मैत्री असेल तर विवाह करण्यास हरकत नसते. अर्थात एकाच प्रकारचा दोघांचा स्वभाव असण्याची शक्यता, थोडाफार मिळता जुळता स्वभाव असण्याची शक्यता असते. या वृषभ राशीचं व धनुराशीमध्ये षडाष्टक योगात काय होते तर वृषभ राशी ही स्थिर राशी आहे, वृषभ राशी कलात्मक राशी आहे, शुक्राची राशी आहे. वृषभ राशी ही चांगल्या प्रकारे व्यवसाय करणारी राशी आहे. वृषभ राशी ही रसिक राशी आहे. परंतु धनुराशी ही कशी आक्रमक राशी आहे, क्षत्रिय राशी आहे. मेष राशीप्रमाणे धनुराशी ही आक्रमक आहे, अधिकार गाजवणारी राशी आहे, नेतृत्व गाजवणारी राशी आहे. तसेच धनुराशी ही रसिकपणा कमी असणारी राशी आहे. धनुराशी ही धीरगंभीर राशी आहे व वृषभ राशी ही थोडीशी रसिक राशी आहे, उदार राशी आहे. वृषभ राशी ही कोणतेही टेन्शन न घेणारी राशी आहे. तशी धनुराशी ही कोणतेही काम तत्वनिष्ठ राशी आहे, कोणतेही काम गंभीर्याने करणारी राशी आहे. त्यामुळे या राशींचे एकमेकाशी पटत नाही. अर्थात एकमेकाचे स्वभाव भिन्न असल्यामुळे दोघांचा षडाष्टक योग दिलेला आहे. तसेच मिथुन राशी व वृश्चिक राशीमध्ये काय होते, मिथुन राशी ही परत बुद्धिमान राशी आहे, मिथुन राशी ही बोलकी राशी आहे, कोणतेही काम बुद्धीने करणारी राशी आहे, विचारी राशी आहे. मिथुन राशी ही विनोदी राशी आहे. परंतु वृश्चिक राशी ही तत्वनिष्ठ राशी आहे, गंभीर राशी आहे, कोणतेही काम कोणतीही गोष्ट न बोलणारी राशी आहे, कोणतीही गोष्ट पोटात ठेवणारी राशी आहे. वृश्चिक राशी लवकर बोलत नाही, लवकर व्यक्त न होणारी राशी आहे वृश्चिक राशी. तसेच वृश्चिक राशी ही हट्टी राशी आहे, हेकिको राशी आहे वृश्चिक राशी. तसेच मिथुन राशी ही बोलकी राशी आहे. मिथुन राशी ही कोणतीही गोष्ट हलक्यामध्ये घेणारी राशी आहे. मिथुन राशी ही कोणतीही गोष्ट दुर्लक्ष करणारी, अर्थात मिथुन राशी ही आनंदी स्वभाव अर्थात गमतीदार राशी आहे. मिथुन राशी ही कोणतीही गोष्ट विनोदाने घेणारी राशी आहे. तसेच वृश्चिक राशी गांभीर्याने घेणारी राशी आहे कोणतीही गोष्ट. तसेच वृश्चिक राशी मानापमान जास्त असतो वृश्चिक राशीला, तसेच मिथुन राशीला नसतो. त्यामुळे या दोन राशींचे षडाष्टक योग आहे. या दोन राशींचे एकमेकाशी पटत नाही. कर्क राशी व कुंभ राशीमध्ये तसेच आहे. कर्क राशी ही जलराशी आहे, कौटुंबिक राशी आहे, जिव्हाळा, प्रेम या गोष्टी कर्क राशीकडे जास्त असतात. कर्क राशी भावनात्मक राशी आहे. कुंभ राशी ही कोणतीही गोष्ट खोल विचार करणारी बौद्धिक राशी आहे, सायंटिस्ट राशी आहे, अर्थात कोणतेही काम तडीस नेणारी राशी आहे. कुंभ राशी ही खोल विचार करणारी राशी आहे. कुंभ राशी ही सायंटिस्ट लोकांची राशी आहे. कर्क राशी ही प्रेम राशी आहे. कर्क राशींचा ओढा कौटुंबिक असतो. कुंभ राशीचा ओढा हा बौद्धिक गोष्टी करण्याकडे कुंभ राशीचा कल असतो व कर्क राशीचा कल हा भावनिक गोष्टी करण्याकडे असतो. त्याचप्रमाणे कर्क राशी ही चंद्राची राशी आहे व चंद्र हा चंचल ग्रह आहे, चंद्र हा सौम्य ग्रह आहे, परंतु कुंभ राशी ही शनीची, शनी हा ग्रह गंभीर ग्रह आहे. तसेच कर्क राशी चंद्र राशी सौम्य ग्रहाची राशी आहे, चंद्र शनी शत्रू आहेत, त्यामुळे या राशींचे एकमेकाशी जमत नाही, अर्थात भिन्न स्वभाव असतात. त्याचप्रमाणे सिंह राशी व मकर राशी, सिंह राशीचा स्वामी सूर्य व मकर राशीचा स्वामी शनी. परत सूर्य व शनी हे दोन पिता पुत्र ग्रह असूनही यामध्ये या दोघांमध्ये शत्रुत्व आहे. सूर्य ग्रह खूप नेतृत्व करणारा, अधिकार गाजवणारी सिंह राशी आहे. सिंह राशी ही राजकारणात रस घेणारी राशी आहे. सिंह राशी मानापमान असते, स्वाभिमान राशी आहे. तशी मकर राशी ही व्यावसायिक राशी आहे, कष्ट करणारी राशी आहे. मकर राशीचा स्वभाव वेगळा असतो. मकर राशी शनीच्या अंमलाखाली असणाऱ्या चिकाटी, कष्ट करण्याची, काबाड कष्ट करण्याची मकर राशीची तयारी असते. मकर राशीकडे मानापमान कमी असतो. मकर राशी ही शनीची राशी असल्यामुळे स्वाभिमान कमी असतो त्यांना. अशा प्रकारे या मतभिन्नता स्वभावामध्ये येत असल्यामुळे या दोघांचे पटत नाही, त्यामुळे मृत्यू षडाष्टक या दोन राशीमध्ये येतो. त्याचप्रमाणे तूळ राशी व मीन राशी या दोन राशीमध्ये मृत्यू षडाष्टक योग येतो. तूळ राशी ही बुद्धिमान असते, काय बोलावं काय न बोलावं याची चांगली कल्पना असते तूळ राशीला. तसेच तूळ राशी ही सर्वसमावेशक विचार करणारी राशी आहे. तूळ राशी ही बौद्धिक राशी असल्यामुळे या लोकांना बौद्धिक क्षेत्रामध्ये या लोकांना खूप इंटरेस्ट असतो, अर्थात बौद्धिक कामे करण्याकडे या तूळ राशीचा कल असतो. तसेच सामाजिक कार्य करण्याकडे या तूळ राशीचा कल असतो. मीन राशी हळवी राशी आहे. मीन राशीचा कौटुंबिक ओढा जास्त असतो. मीन राशीत बुध नीच होत असल्यामुळे मीन राशीच्या व्यक्तीचे बोलणे व भावना यामध्ये विसंगती कधी कधी जाणवते. अर्थात मीन राशी भोळसट राशी असल्यामुळे बालिशपणा जास्त असतो मीन राशीकडे, परंतु तूळ राशीकडे बालिशपणा खूप कमी असतो. तूळ राशी प्रगल्भ राशी आहे, त्यामुळे या मीन राशीचे आणि तूळ राशीचे मृत्यू षडाष्टक योग असतो. अर्थात स्वभाव भिन्न असल्यामुळे या एकमेकांचे या व्यक्तींचे कमी पडते. अर्थात वधूवरांच्या कुंडलीमध्ये इतर वैवाहिक सुखी चांगले असेल तर या मृत्यू षडाष्टक योगामुळे तितकेसे परिणाम जाणवत नाहीत. परंतु मृत्यू षडाष्टक योगाचे परिणाम कधी जाणवतात? दोघांच्याही वधूवरांच्या कुंडलीमध्ये विवाहसुखाची हानी दिसत असेल व मृत्यू षडाष्टक योग असेल तर अशा वेळेस विवाह करू नये. परंतु नवमा स्वामीची मैत्री असेल तरीही अशा वेळेस विवाह न करणे फायदेशीर ठरते. अमिताभ बच्चन व जया बच्चन यांच्या कुंडलीमध्येही चंद्राशीचा मृत्यू षडाष्टक योग आहे, तरी यांचा विवाह सक्सेस झाल्याचे आपल्याला पाहावयास मिळते. तसेच या चंद्राच्या षडाष्टक योगाप्रमाणे तसेच लग्न कुंडलीमध्ये लग्नस्थानामध्ये जी राशी पडली आहे त्याचा षडाष्टक योग स्वभाव परिणाम करत असल्यामुळे या लग्न राशीचे षडाष्टक योग ही खूप चांगल्या प्रकारे पाहावयास लागतात. अर्थात या चंद्र राशीप्रमाणेच लग्न राशीचा षडाष्टक योग तसेच सूर्याचा षडाष्टक योगही पाहावयास लागतो असेल तर त्याचे दुष्परिणाम पाहावयास मिळतात. तसेच शुक्र ग्रहाचा षडाष्टक योग असेल तरीही काम जीवनावर व्यक्तीचा परिणाम झालेले पाहावयास मिळतात. त्यामुळे फक्त चंद्र राशीचा गुणमिलन करताना षडाष्टक योग न पाहता इतर ग्रहांचे षडाष्टक योग किती प्रमाणात आहेत, ग्रहांची मैत्री कशी आहे, अशा प्रकारे कुंडलीचे व्यवस्थितरित्या आकलन करून मग कुंडली मिलन करणे गरजेचे असते. तसेच मृत्यू षडाष्टक दोष असूनही जर इतर ग्रहमैत्री चांगल्या प्रकारे असेल तरी विवाह करण्यास हरकत नसते.
आपल्याला मृत्यू षडाष्टक योग कुंडलीमध्ये कशा प्रकारे अभ्यासला जातो याची कल्पना आलेली असेल. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Guide Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.